याला जळ वाट, त्याला वाट, त्याला वाट, साऱ्याला वाट, तुला पण सारे.
150 रुपये, 150 रुपये गाडी घ्या. तुम्ही एक काम करा, तुम्ही गाड्या उतरा फक्त.
100, 100 20, 25, 30, 130, 130, 140, 150, 160, 160, 70, 80, 90, 10 रुपये किलो, 200, 200 रुपये म्हणा.
2 रुपये किलो भेंडी, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो भेंडी, 9 रुपये किलो भेंडी, 10 रुपये किलो भेंडी. चला भेंडी उमडे, 10 रुपये किलो भेंडी, 10 रुपये, 11 रुपये, हे दोनच आहेत. 11, 12, 13, 14, 15, 16 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 23, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये. जिने मांडी एक किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. चांद घोडे मांडरे बोलायचं कोणाला? 7 रुपये चांद घोडे मांडरे 7, हा, 10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये किलो, 23, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये किलो. बारीक माल आहे. 27 रुपये किलो जाऊन देऊ. 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. मान घेण्याला काकडी घेणार, काकडी, काकडी, काकडी. चला आकडी होई. किती किती? अरे बाबा, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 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 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो काकडी, 10, 11 रुपये किलो काकडी, 11 रुपये, 11, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो. माल चांगला आहे. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. कुत्तरवाडी मान 80 रुपये, 180 रुपये मांडरी बहुला माल 180.
30 रुपये, 180 रुपये भाऊला मान, पटकन मान. 100, 125, 150, 160, 70, 170 रुपये राठोड बाई मान. 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 155, 155, एकशे नाही बदला नाही, एकच आहे. बदलाय का? बरं, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 115 बाहेर गेले, 115, 115 इंग्लिश नाही, 120 रुपये मान भगवान रावत. काय 250 रुपये, 300 रुपये, 5 रुपये. तुमचं काम येते. 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 340 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये मांडरी. नाव सांगा. 5 रुपये, 10 रुपये मांड भगवान राव. 320 रुपये. काय बोला लिंबू 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36, 37 रुपये किलो, 37 रुपये किलो, 38 रुपये किलो. माग नका मग 2 रुपयासाठी मग. 38 रुपये किलो, 38 रुपये किलो, 38 रुपये किलो, मग 40 चल कर मोकळा. भैयाला मान किती आहे? 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपयाला टमाटा, 70 रुपयाला टमाटा, 75 रुपयाला टमाटा, 80 रुपयाला टमाटा. चल तोड माल. 80 रुपये, 80 रुपयाला कॅरेट, 80, 80 रुपये, 85, 85 रुपयाला टमाटा, 85 रुपये, 90 रुपयाला कॅरेट, 90. तुला बोलायचं का? 90 रुपयाला कॅरेट, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये टमाटा, 90, 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 95 रुपये टमाटा. भगवान, भगवान राऊत, हे राऊत रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये, 105 रुपयाला टमाटा, 105 रुपये, 105 रुपयाला टमाटा, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये.
40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये ढाले मामा, चला ढाले मामा.
6 रुपये किलो शपू, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो शपू, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो शपू, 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 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये. बोलायचं कोणाला? 8 रुपये, 9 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 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो शपू, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये माल भारी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये मांडरे भाऊला एक मांड. कोथंबीर, चला कोथंबीर, कोथंबीर.
100 रुपये शेकडा, 125 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 पाऊन 300 रुपये, 300 रुपये, 325, 350, 375, 400 रुपये शेकडा, 400, 400 रुपये, 400, 450, 500 रुपये शेकडा, 500, 550 रुपये, 575 रुपये, 575, 600 रुपये, 605 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 650 रुपये डीके मान, 60 रुपये, 65 रुपये, 165, 70 रुपये, 175 रुपये, 175 रुपये बोलायचं का? 175 रुपये बनकर बैल एक मान, कुत्तरवाडी 100 रुपये, 525, 550, 575, सव्वा, साडे, साडेसहा, पावणे, 675 रुपये, 700 रुपये, 710 रुपये, 710, 20 रुपये, 30 रुपये, 730 रुपये, 740 रुपये, 50 रुपये, 750 रुपये शेकडा, 750 रुपये, 750. रेखा मावशी 11 रुपये किलो, 12 रुपये किलो मांडरी राशिंकर बाई 250 रुपये, 250, 275, 275 रुपये, 275 रुपये गावरान, 275 रुपये, 275, 275, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. चार जोडे 300 मांडरे 59 यांना मांड काय चला कळली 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 चला कळली चांदगोडे आकडे बाई आकडे कळली कळली चला कळली घेणार कळली. 5 रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये, 23 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो, 26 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 रुपये मांडरी. एक चौधरी मांड, एक मराठी बाई मांड. 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपयाला मुगड, 100 रुपयाला मुगड, 10 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 140, 45 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये दोन ठिकाणी, 65, 70 रुपये, 170 रुपये, 170 रुपये वेगवेगळे, ते वेगळे, हे वेगळे. 75 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 200 झाले, 10 रुपये, 210 रुपये, 210 रुपये. तरंदाले मांड 210 रुपये, तरंदाले मांड 120 रुपये, 130 रुपये डीके मांड, 30 रुपये डीके मांड, 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7. उक्त घ्यायचं का? उक्त घेऊ का कसं घेऊ?
दाल 7 रुपये किलो, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये, 9 रुपये किलो काकडी, 9 रुपये किलो काकडी. फुलमाळी 9 रुपये किलो काकडी, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो काकडी, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये उरमुडे, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. चांगला आहे. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. नाही चालत. 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये बोल किलो, 7 रुपये मांड. कारलं, कारलं 11 रुपये किलो कारलं. 12, 13, 14, 15, 16 रुपये किलो कारलं, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये कारलं, कारलं 22 रुपये किलो, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25, 25, 25, 25, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. एक कैलास चौरे मांड.